कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी दुर्वा कांबळी, माझे कोकणच्या बातमीपत्रात तुमचं स्वागत. पाहुयात महत्त्वाच्या घडामोडी. रत्नागिरी जिल्ह्यात सीएनजी गॅसची टंचाई, ऐन सणासुदीच्या कालावधीत वाहन चालक त्रस्त. कोकणातील खेड दापोलीमध्ये शिंदे गटाला जोरदार धक्का, असंख्य कार्यकर्त्यांचा शिवसेना उबाठा पक्षात प्रवेश. श्री रत्नागिरी राजाच्या दर्शनाला भाविकांची गर्दी, नवसाला पावणारा आणि भक्तांच्या हाकेला धावणारा अशी राजाची ख्याती. आणि खेडमध्ये घरगुती गणपती सजावट स्पर्धा पडली पार, सोनाराळी मित्र व महिला मंडळाचे आयोजन. पाहूया सविस्तर वृत्त. रत्नागिरी जिल्ह्यात सीएनजी गॅसची टंचाई निर्माण झाली आहे. ऐन सणासुदीच्या कालावधीत अनेक पंपांवर गेल्या काही दिवसांपासून सीएनजी उपलब्ध होत नाहीये. खेड तालुक्यातील भरणे नाका या ठिकाणी असणाऱ्या सीएनजी पंपात देखील सीएनजी उपलब्ध होत नसल्यामुळे वाहन चालकांना याचा त्रास सहन करावा लागतोय. यात सर्वाधिक फटका रिक्षा चालकांना बसत असून रिक्षा जागेवरच उभी करण्याची वेळ त्यांच्यावर आली आहे. विशेष म्हणजे अशीच परिस्थिती जिल्ह्यात सर्वत्र जाणवते. वाढत्या पेट्रोलला पर्याय म्हणून अनेक जण सीएनजीला पर्याय देत आहेत. त्यामुळे गेल्या काही दिवसात सीएनजी वाहनांची विक्री सुद्धा मोठ्या प्रमाणावर वाढली आहे. पण असं असलं तरी देखील शहरात अजूनही मुबलक सीएनजी पंप उपलब्ध होऊ न शकल्याने वाहनधारकांना याचा मनस्ताप सहन करावा लागतोय. तर गेल्या 3 दिवसांपासून शहरात सीएनजी मिळत नसल्याची माहिती वाहन चालकांनी दिली आहे. पेट्रोलचे दर गगनाला भिडले असल्याने 2 पैसे वाचावे म्हणून रिक्षाचालक सीएनजीवर चालणाऱ्या रिक्षांना पसंती देत आहेत. मात्र वेळेवर सीएनजी मिळत नसल्यामुळे पेट्रोल टाकण्याची वेळ चालकांवर आली आहे. आता पेट्रोलवर रिक्षा चालवून हातात पैसे पडत नसल्याने त्यांनी फक्त सीएनजी वापरण्याचा निर्णय घेतलाय. पण कधीच वेळेवर सीएनजी मिळत नसल्याची खंत त्यांनी व्यक्त केली आहे. गणेशोत्सव म्हटलं की कोकणातील लोकांचा जिव्हाळ्याचा सण. या गणपती सणासाठी विदेशात असलेले कोकणी लोक आपल्या गावी येतात आणि गणरायाची भक्तिभावाने पूजा देखील करतायत. गणेशोत्सवात कुडाळ तालुक्यातील घोटगे गावातील ढवळ कुटुंबियांनी एकत्र कुटुंब पद्धती कायम ठेवली आहे. सह्याद्रीच्या पायथ्याशी असलेल्या या घोटगे गावातील ढवळ कुटुंबीय हे नोकरी आणि व्यवसायाच्या दृष्टीने मुंबई, पुणे, अगदी भारताबाहेर देखील गेलेत. पण गणपती सणात हे कुटुंब एकत्र येऊन आपल्या पिढीजात जुन्या घरात गणरायाची मनोभावे पूजा आरती करते. आज ढवळ कुटुंबियांची 22 घरे घोटगे गावात असून त्यांची 8वी पिढी आहे.
ढवळ कुटुंबियांकडून 11 दिवस मनोभावे गणरायाची सेवा केली जाते. यात आरत्या, भजने तसेच फुगड्या देखील घातल्या जातात. यामुळे ढवळ यांच्या घरातील वातावरण भक्तिमय होऊन जाते. गणपती सणात घोटगे गावात पहिली पूजा ढवळ कुटुंबियांच्या गणरायाची केली जाते. तसेच गावात सार्वजनिक आरतीला सुद्धा याच गणपतीकडून सुरुवात होते. हा गणपती पिढ्यानपिढ्या असल्याने नवसाला पावणारा गणपती अशी देखील त्याची ख्याती आहे.
गोकुळ इथं घाली धिंगाणा, बाय ग तुझा कृष्ण सावळा, गोकुळात घाली धिंगाणा. कोणी म्हणे राधिकेचा, कोणी म्हणे देविकेचा, कोणी म्हणे राधिकेचा, कोणी म्हणे देविकेचा, गोकुळात घाली धिंगाणा, बाय ग माझा कृष्ण सावळा, गोकुळात घाली धिंगाणा, बाय ग माझा कृष्ण सावळा, बाय ग माझा कृष्ण सावळा, गोकुळात घाली धिंगाणा, बाय ग माझा कृष्ण सावळा, गोकुळात घाली धिंगाणा.
आम्ही एकत्र कुटुंबाप्रमाणे एकत्र गणपती करतो. या दरवर्षी सगळ्यांची वेगवेगळी घरं असली तरी या 7 ते 8 पिढी म्हणजे 7वी पिढी आमची सुरू आहे. एकत्र गणपती सकाळी जेवणापासून रात्रीचं जेवण आम्ही एकत्र एका ठिकाणी सगळे कुटुंब आमचं एकत्र येऊन करतं. मातीचा गणपती, हाताने बनवलेला गणपती, आमची एकच मूर्ती असते दरवर्षी. त्याप्रमाणे आता या पिढ्यानपिढी चालत आल्याप्रमाणे एकच मूर्ती आमच्याकडे गणरायाची आहे. एक सातवी पिढी संपून आठवी सुरू झाली आहे, लहान पिढी. त्याच्यानंतर 7 पिढ्या तरी आतापर्यंत हे एकत्र कुटुंब एका पद्धतीने आम्ही गणपतीची स्थापना करतो आणि एकत्र 11 दिवस, हा आमचा 12 दिवस असला तरी एकच गणपती 11 दिवस असतो पूर्ण याच्यामध्ये, आणि सगळे एकत्र येऊन एका ठिकाणी आम्ही राहून जेवण वगैरे सगळं एकत्र करतो.
म्हणजे आमच्या जसं आम्ही माहेरी होतो त्यावेळी आमचा कसं होता म्हणजे एकच गणपती होता. म्हणजे त्यावेळी कसं आम्ही करायचो, आपलंच घर आपलाच गणपती, म्हणजे आपणच जेवण करायचं. पण इथे ज्यावेळी मी लग्न होऊन या घोडगे गावात आली मग त्यावेळी आमचं कसं होतं, हे सहकुटुंब आहे. म्हणजे या घरात आमचे एक 12 ते 13 कुटुंब आहेत आणि या कुटुंबाची लोकसंख्या नाही म्हटलंच तरी लहान ते मोठ्यांपासून एक 50 ते 100 पर्यंत म्हणजे कुटुंब संख्या आहे. आणि आम्ही कसं करतो की येथे सकाळीच आम्ही 10 वाजता येतो. 10 वाजल्यापासून आमचा जेवणाचा कार्यक्रम होतो. इथे गणरायाची पूजा होते. त्याचप्रमाणे आमचं रात्रीचंही जेवण आम्ही इथेच म्हणजे 11 दिवस आम्ही खेळीमेळी वातावरणात करतो. त्याचप्रमाणे सर्व आमच्या ज्या भगिनी आहेत म्हणजे या ज्या महिला आहेत या आम्ही येथे फुगडीचा कार्यक्रमही खूप उत्साहात साजरा करतो आम्ही. आणि म्हणजे कोणाच्याही मनात अशी काही शंका न करता आम्ही 11 दिवस खूप मजा करतो इथे.
देशभरात गणेशोत्सव धुमधडाक्यात साजरा होतोय, तर दुसरीकडे गणपती बाप्पाच्या शेजारी गणेश भक्तांकडून आकर्षक असे देखावे सुद्धा तयार करण्यात येत आहेत. हे देखावे विविध सामाजिक, आध्यात्मिक आणि धार्मिक गोष्टींचे दर्शन घडवत आहेत. विविध विषय घेऊन त्यावर संदेश देण्याचं काम या कलाकारांकडून होताना दिसतंय. रायगड जिल्ह्यातल्या म्हसळा तालुक्यात एका व्यक्तीने चक्क अयोध्येतील प्रभू श्रीरामचंद्रांची मंदिर कलाकृती साकारली आहे. हे मंदिर तयार करण्यासाठी 8 दिवस लागलेत. पुठ्ठा आणि धागा वापरून ही कलाकृती तयार करण्यात आली आहे. हे मंदिर पाहण्यासाठी अनेक नागरिक खरसई येथे गर्दी करतायत.
मांदळकर, खरसई, म्हसळा तालुका, रायगड जिल्हा. आम्ही अयोध्येला गेल्यानंतर, अयोध्येतून आल्यानंतर एक उत्स्फूर्त अशी एक आम्हाला संकल्पना सुचली की आम्ही देखील हा अयोध्येचं मंदिर आपण इथे पर्यावरणपूरक असं दाखवण्याचा प्रयत्न करूया आणि त्या गणेश भक्तांना आम्ही संधी एक आनंद देण्यासाठी ह्या खास करून मंदिराचे प्रतिकृती सादर करण्याचा प्रयत्न केला. हे करत असताना मला किमान 8 दिवस आमच्या घरात काम करण्यासाठी गेले, जवळजवळ 8 दिवस रात्र देखील आमच्या गेल्या. आणि ते करत असताना विजय पैर असेल, आमचा जितेंद्र मेंदडकर असेल, माझा भाचा निशांत मेंदडकर आहे, त्याच्यानंतर वेदांत गणेश मांदडकर असे यांनी फार मेहनत घेतली आणि त्या मेहनतीतून टिकाऊपासून टाकाऊ असं, टाकाऊपासून टिकाऊ असं प्रयत्न करण्याचा प्रयत्न केला. हे रील आहेत धाग्यांचे, त्यांच्या संकल्पना आम्ही जॉईन करून आम्ही ह्या प्रतिकृती तयार करण्याचा प्रयत्न केला. रामललाची एक मूर्ती आपण आतमध्ये गाभाऱ्यामध्ये ठेवलेली आहे आणि त्याचा देखील दर्शन घेताना एवढा आनंद वाटतोय की 5 दिवसानंतर आमच्याकडे या इथे गर्दी असायची, तर आज कमीत कमी पहिल्या दिवसापासून एवढी उत्स्फूर्त प्रतिसाद मिळायला लागलेला आहे आणि एवढी गर्दीचा आम्हाला आनंद देखील आम्हाला देखील भारावून गेलो आम्ही की जी आम्ही प्रतिकृती जी सादर केली ती सादर करत असताना जे मेहनतीने किंवा जे आत्मीयतेने जी सादर करण्याचा प्रयत्न केला ती सत्यात उतरण्याचा प्रयत्न होतोय आणि लोकांनी असा आनंद घेतलेला आहे की आम्ही अयोध्या नगरीतच जाऊन आम्ही दर्शन घेतो की काय, असं एक प्रत्येकाच्या मनात हे झाले आणि त्यांची आम्हाला एक आशीर्वाद रूपी एक आम्हाला आशीर्वाद म्हणून मिळतोय की तुम्ही अशीच प्रतिकृती दरवर्षी एक वेगवेगळी सादर करा आणि आम्हाला आनंद घेण्याचा आम्हाला भाग्य मिळावा असं आम्हाला आशीर्वाद रूपी आम्हाला शुभेच्छा देतात.
जी 50 वर्षाची परंपरा आहे आणि त्या परंपरेनुसार आम्ही गणपती बाप्पाचा दरवर्षीप्रमाणे जागर आणि नृत्यकला, महिलां नाच आणि आम्ही सर्व एकत्र आमचा कुटुंब येऊन या ठिकाणी गणेशाची जे जागराचा कार्यक्रम आहे, इतर सर्व कार्यक्रम आम्ही आनंदात साजरा करतो. त्याचप्रमाणे आमची अशी ही संकल्पना अशी आहे की ह्याच्यातून सर्व आमच्या या जनतेला किंवा आमच्या गाववाल्यांना याचा लाभ मिळावा, साक्षात प्रभू रामचंद्राचे दर्शन व्हावे आणि त्याच्यात प्रत्येकाच्या मनामध्ये परिवर्तन होऊन सर्वांचे मन सुखी, समृद्ध, आनंदी व्हावं, यासाठी आम्ही गणपती बाप्पांना साकडं घालतो.
कोकणात सर्वत्र गणेशोत्सवाची धामधूम सुरू असून रत्नागिरी जिल्ह्यात अनेक घरगुती तसेच सार्वजनिक गणपती बाप्पा विराजमान झालेत. रत्नागिरी शहरातील मारुती मंदिर येथे प्राणप्रतिष्ठापना करण्यात आलेल्या श्री रत्नागिरी राजाच्या मूर्तीचे देखणे रूप सर्वांनाच आकर्षित करते. नवसाला पावणारा आणि भक्तांच्या हाकेला धावणारा अशी ख्याती असणारा श्री रत्नागिरीच्या राजाच्या दर्शनाला भक्तांची गर्दी होते. श्री रत्नागिरीचा राजा गणेशोत्सव मंडळाकडून अतिशय उत्साही आणि शिस्तबद्ध पद्धतीने हा सोहळा दरवर्षी साजरा केला जातो. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी रत्नागिरीच्या राजाचा भव्य दिव्य असा देखावा तयार करण्यात आला असून राजाची मूर्ती ही लालबागच्या राजाची हुबेहूब प्रतिकृती आहे. रत्नागिरी जिल्ह्याच्या खेड शहरातील सोनाराळी मित्र व महिला मंडळातर्फे भव्यदिव्य घरगुती गणपती सजावट स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या घरगुती गणपती सजावट स्पर्धेमध्ये मंडळाच्या सभासदांकडून उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळालाय. हा प्रतिसाद प्रत्येक कार्यक्रमात आम्हाला लाभो आणि तुमचा आशीर्वाद असेच आम्हाला नवनवीन उपक्रम राबवण्यात मिळो अशी प्रार्थना मंडळातर्फे करण्यात आली आहे. या स्पर्धेचे परीक्षण मंडळाचे अध्यक्ष माननीय वैभव खेडेकर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. या स्पर्धेतून 3 विजेते तर 3 उत्तेजनार्थ क्रमांक काढण्यात आले. यामध्ये प्रथम पारितोषिक स्वरूप प्रताप दांडेकर, द्वितीय पारितोषिक लतिका मयूर दांडेकर, तृतीय पारितोषिक राजाभाऊ पुळेकर तर उत्तेजनार्थ पारितोषिके स्वप्नील वनारे, घननीळ गुहागरकर तसेच गजेंद्र पुळेकर यांना देण्यात आले. गणपती सणाला गावाकडे जाण्यासाठी प्रवासामध्ये धावपळ करत असताना अनंत सीताराम कोतवडेकर वय वर्ष 76 हे खोपोलीवरून चिपळूणला आपल्या गावी जात असताना महाड स्टँड येथून रिक्षा पकडून ते हायवे चांबरखिंड येथे उतरले होते. तेव्हा त्यांची बॅग चुकून एका रिक्षात राहिली होती. सदर बॅगमध्ये 50,000 महत्त्वाचे बँकेचे कागदपत्र होते. त्यांच्या नातेवाईकांसह महाड शहर पोलीस ठाण्यात आले असता वरिष्ठ अधिकारी आणि ठाणे अंमलदार पोलीस हवालदार गणेश पवार यांनी महाड येथील वंचित बहुजन माथाडी कामगार युनियनचे रिक्षा संघ अध्यक्ष शेखर महाडिक यांच्याशी संपर्क साधून हवालदार गणेश पवार, चालक अजय होळेकर यांनी घटनास्थळी जाऊन सदर बॅगचा शोध घेतला असता रिक्षा चालक गणेश करवडे यांच्या रिक्षामधून प्रवास करत असताना अनंत कोतवडेकर यांची बॅग चुकून राहिलेली. बॅग त्यांच्या ताब्यात दिली, परंतु बॅगेमध्ये असलेले 50,000 रुपये आणि महत्त्वाचे कागदपत्र मिळाल्याने प्रवासी अनंत कोतवडेकर यांनी रिक्षा संघटनेचे अध्यक्ष आणि रिक्षा चालक तसेच पोलीस अधिकारी व हवालदार गणेश पवार यांचे आभार मानलेत. महत्त्वाचे म्हणजे महाड रिक्षा स्टँडमधील रिक्षांमध्ये कोणतीही वस्तू राहिलेली परत केली जात असताना रिक्षा चालकांच्या इमानदारीचे महाड तालुक्यामध्ये कौतुकाची थाप मिळते.
मी आनंद सीताराम कोतोडेकर, राहणार खोपोली, चिपळूणला चाललो होतो. महाडला उतरलो. बॅगेमध्ये माझ्या 50,000 रुपये होते. तिथून रिक्षा केली हायवेला यायला. त्या रिक्षामध्ये माझी बॅग विसरली, पण महाड पोलीस स्टेशन यांच्या सहकार्याने आणि रिक्षावाल्यांच्या सहकार्याने माझी बॅग मला मिळाली. त्याच्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे, ऋणी आहे.
रत्नागिरी जिल्ह्याच्या खेड तालुक्यातील किंजळेतर्फे खेडमधील शिंदे गटाचे सुरेश धारबा मोरे यांच्यासह असंख्य कार्यकर्त्यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात जाहीर पक्षप्रवेश केलाय. दापोली मतदारसंघाचे लोकप्रिय माजी आमदार संजय कदम यांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये हा जाहीर पक्षप्रवेश करण्यात आलाय. या प्रसंगी सायली संजय कदम, माजी जिल्हाप्रमुख पालघर शिरीष चव्हाण, उपजिल्हाप्रमुख विजय जाधव, युवासेना जिल्हाप्रमुख अजिंक्य मोरे, खेड तालुका संघटक प्रभाकर मोरे, रवींद्र भोसले, रामचंद्र आखाडे, हनुमंत मोरे, खेड तालुका संपर्क प्रमुख सचिन शिर्के, ठाणे समन्वयक संजय सकपाळ, भरणे विभाग प्रमुख अंकुश कदम, पुरुष विभाग प्रमुख दत्ता भिलारे, आस्थान विभाग प्रमुख विश्वास कदम, मीरा भाईंदर विभाग प्रमुख मंगेश मोरे, उपविभाग प्रमुख महादेव भोसले, विरार उपविभाग प्रमुख स्वप्नील मोरे, विभाग प्रमुख दिलीप निकम, ठाणे विभाग प्रमुख जिवाजी कदम, विभाग प्रमुख चंद्रकांत कदम, नादिवली सरपंच दगडू सुतार, उद्योजक राजू पाटणे, कैलास शिर्के, दिगंबर मोरे, दिवा शाखा प्रमुख शशिकांत कदम, शाखा प्रमुख दगडू कदम, अनंत मोरे, ज्येष्ठ शिवसैनिक विष्णू कदम, बाळाजीराव कदम मोरे, दत्ताराम मोरे, स्वप्नील पाटील, विभागातील सर्व शाखा प्रमुख, उपशाखा प्रमुख, महिला तसेच शिवसैनिक, युवा सैनिक, आजी माजी पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्ते, ग्रामस्थ मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. रत्नागिरी जिल्ह्याच्या दापोली तालुक्यातील हातीफ येथे देखील शिंदे गटाला जोरदार धक्का बसलाय. शिंदे गटाचे दापोली तालुका युवासेना सचिव नागेश नामदेव शेडगे, नामदेव रघुनाथ शेडगे, नंदा नामदेव शेडगे यांच्यासह असंख्य कार्यकर्त्यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात जाहीर पक्षप्रवेश केलाय. दापोली मतदारसंघाचे माजी आमदार संजय कदम यांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये जाहीर पक्षप्रवेश करण्यात आलाय. या कार्यक्रमाप्रसंगी दापोली नगरपंचायत माजी नगरसेवक व दापोली तालुका प्रमुख ऋषिकेश गुजर, दापोली तालुका सचिव नरेंद्र करमरकर, दापोली नगरपंचायत नगराध्यक्षा ममता मोरे, पुरुष विभाग प्रमुख दत्ता भिलारे, किरण मोरे, स्वप्नील पाटील, विभागातील सर्व शाखा प्रमुख, उपशाखा प्रमुख, महिला तसेच शिवसैनिक, युवा सैनिक, आजी माजी पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्ते, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या बातमीसह वेळ झाली बातमीपत्रात इथेच थांबण्याची. भेटूया नवीन बातमीपत्रासह. तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा फक्त माझे कोकण.